Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त एकशे एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
ए पका, ए काळ्या, काय थांबा.
राहुरी तालुक्यातील चांदेगाव इथे पंधरा एप्रिल रोजी रात्री यात्रा उत्सवामध्ये रथाची मिरवणूक संपल्यानंतर आरोपींनी धनेश वायदंडे याच्या घरामध्ये घुसून जातीवाचक शिवीगाळ करत घरामध्ये लोकांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. तसेच घरामधील सामानाची तोडफोड केली आहे. धनेश चंदू वायदंडे हे राहुरी तालुक्यातील चांदेगाव इथे त्यांच्या कुटुंबासोबत राहतात. दरम्यान पंधरा एप्रिल रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास चांदेगाव येथील ग्रामदैवत चंद्रेश्वर महाराज यांचा सालाबादप्रमाणे यात्रा उत्सव सुरू होता. ग्रामदैवत चंद्रेश्वर महाराज यांच्या रथाची मिरवणूक संपल्यानंतर धनेश वायदंडे यांचा चुलत भाऊ दीपक अशोक वायदंडे याचे आणि पप्पू उर्फ श्रीनिवास मारुती शिंदे यांच्यामध्ये वाद होऊन भांडणं झाली होती. तेव्हा दीपक अशोक वायदंडे हा तिथून पळून धनेश वायदंडे यांच्या घराच्या शेजारून पाठीमागे पळत गेला. तेव्हा आरोपी हे त्याच्या मागे आले आणि धनेश वायदंडे यांना म्हणाले की तुम्ही दीपक अशोक वायदंडे याला तुमच्या घरामध्ये लपवून ठेवलंय, असं म्हणून आरोपीने धनेश वायदंडे यांच्या घरामध्ये घुसून जातीवाचक शिवीगाळ करत घरामध्ये लोकांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच घरामधील सामानाची तोडफोड देखील केली आणि नुकसान केलंय. घटनेनंतर धनेश चंदू वायदंडे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली. त्यांच्या फिर्यादीवरून आरोपी पप्पू उर्फ श्रीनिवास मारुती शिंदे, बंडू शिंदे, पोपट घाडगे, रोहन गोपाल शिंदे या चार जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेनंतर तीन आरोपींना तात्काळ अटक करण्यात आली आहे, तर एक जण फरार झालाय अशी माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली आहे. या घटनेचा पुढील तपास श्रीरामपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.